मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी खूप जास्त व्हॅकन्सी येत आहे. तुम्हाला माहिती आहे ए आर टी ची जाहिरात जी आहे ऑलरेडी आलेली आहे, जी की एमपीएससी मार्फत होते. आता एएलपी ची सुद्धा ऍड आलेली आहे, फॉरेस्ट सुद्धा तुम्ही भरू शकता आणि येणाऱ्या सोमवार एक्झाम एएमव्हीए ची सुद्धा येणार आहे. तर मेकॅनिकलसाठी हा गोल्डन चान्स आहे. सोबत सोबत हे एएलपी ची व्हॅकन्सी जी आलेली आहे याच्यामध्ये इलेक्ट्रिकल आणि एएलपी डिप्लोमा प्लस मेकॅनिकलचे जे किंवा इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतात हे सर्वजण हा फॉर्म भरू शकता. याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे हे आपण आज पाहणार आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड ज्याला म्हणतो याची, याचा अभ्यास करताना तुम्हाला बघा जे फॉरेस्टला किंवा जे एमपीएससीच्या जे एआरटी साठी तयारी करताय हा सिलेबस याला आहे, काही चेंज नाही आहे, थोडेसे फक्त काही बदल आहे, ते सविस्तर मी तुम्हाला दाखवून देतो या पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये. पहिले काय याच्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या बघून घ्या. इथे तुम्हाला बघा हे जाहिरात जी आलेली आहे यामध्ये अप्लिकेशन फॉर्मची डेट जी आहे ती आहे बारा चार दोन हजार पंचवीस ला. इथून फॉर्म भरणं सुरू झालेले आहे आणि लास्ट डेट आहे अकरा पाच दोन हजार पंचवीस. हे डेट लक्षात ठेवायचे सर्वांनी आणि यानुसार हे असणार आहे. दहा हजारच्या जवळपास वॅकन्सी आहे. इथे तुम्हाला दाखवून देतो बघा, याच्यामध्ये नऊ हजार नऊशे सत्तर एवढ्या वॅकन्सी आलेल्या आहे आणि लेवल टू ची एक्झाम असते. बघा इथं मेडिकल स्टँडर्ड जे असते ना हे ए वन लेवलचं राहते. ए वन काय असते ए वन ते सर्व सविस्तर बघून घेऊ. अठरा ते तीस वर्षाच्या पर्यंत तुम्ही हा बघू शकता. इनिशियल पे जो असतो तुमचा एकोणीस हजार नऊशे असतो. तर खूप जोरदार पोस्ट आहे. बरेच विद्यार्थी याची तयारी करतात आणि सर्व डिपार्टमेंटचे जवळपास पूर्ण म्हणजे डिप्लोमा प्लस आणि मेकॅनिकलचे समजा वेगळे असेल प्रोडक्शन वगैरे ऑटोमोबाईल वगैरे ते पण हा फॉर्म भरू शकतात. ओके, तर आपण बघू खालच्या साईडला काय काय याच्यामध्ये सविस्तर दिलेला आहे. आणि ह्या फॉर्म मधूनच तुम्हाला एआरटीचा जर कोणी अभ्यास करत असेल किंवा एएमव्हीए चा अभ्यास करत असेल तर ह्याच एक्झाम मधून तुमची तयारी होऊन जाते, तुम्हाला दुसरा अभ्यास करायची गरज पडत नाही. तुम्हाला दाखवतो मी कुठे कुठे काय काय आहे तर ठीक आहे. इथे बघा जे स्टँडर्ड बोललो तुम्हाला मी मेडिकल स्टँडर्ड ते ए वनचं असते, हे लक्षात ठेवा. इथं physically fit in all respect मध्ये पाहिजे. तिथं डिस्टन्स विजन जे आहे six by six six by without glasses, glasses पाहिजे नाही. एआरटीयू ला ग्लासेस चालते, एएमव्हीए ला पण ग्लासेस चालते. इथं without glasses with fogging test, इथं टेस्ट पण होते फॉगिंगची तुमची. नियर विजन सुद्धा तुमचं zero point zero six without glasses वालाच पाहिजे. Must passes test and colour vision, जे बाय बायनोकुलर विजन असते किंवा कलर ब्लाइंडनेस हे बिलकुल चालत नाही याला, खूप स्ट्रिक्ट असते ए वन स्टँडर्ड. हे तुम्ही बघून घ्या, चेक करून घ्या तुमचे डोळे, त्यानंतरच फॉर्म भरा. कारण की याची मेडिकल टेस्ट स्ट्रिक्टली होते, कारण की तुम्हाला एएलपी म्हणजे असिस्टंट लोको पायलट म्हणजे ट्रेन चालवा लागते, तिथं तुम्हाला कोणत्याही प्रकारची तुम्हाला सवलत दिला जाणार नाही. समजा एआरटीयू मध्ये एखादी गोष्ट थोडीशी मॅनेज होऊन जाईल, एएमव्हीए मध्ये पण मॅनेज होऊन जाईल, पण इथं मॅनेज होणार नाही आहे. तर सर्वांनी थोडंफार मेडिकल स्टँडर्डला फॉलो करायचं आहे, नंतरच फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्ही पुढे जाऊन अभ्यास करून त्याचा पस्तावा नको व्हायला. त्यानंतर बघा यामध्ये सर्व तुम्हाला रिस्ट्रिक्शन दिलेले आहे काही, जे तुम्ही S C S T OBC ला ते तुम्ही वाचून घेऊ शकता. ओबीसी ला तीन आहे, एस सी एस टी ला पाच वर्षाचं रिस्ट्रिक्शन थोडंसं त्यांनी हे दिलेलं आहे, तर ते बघू शकता तुम्ही. त्यानंतर बघा याच्यामध्ये मी डिटेल सांगणार आहे सिलेबस वगैरे काय आहे, शेवटपर्यंत बनवून राहा जेणेकरून तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती मिळेल. याची एक्झाम कशी होते, एक्झाम फीस बघायची पाचशे रुपये असते इथे, एस सी एस टी साठी दोनशे पन्नास रुपये असते. तर हे तुम्ही बघू शकता, फीज वगैरे तुम्हाला सर्वांना माहितच असेल, त्यानुसार तुम्हाला हे फीज भरायची आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट टीचर जर आपण पाहणार आहे काही महत्वाच्या गोष्टी, ह्या बऱ्याच गोष्टी बऱ्याच जणांना माहित नसतात, त्याबद्दल मी सविस्तर तुम्हाला माहिती देऊन देतो. बघा आता ही जी टेस्ट आहे याच्यामध्ये रिक्रुटमेंट रिक्रुटमेंट प्रोसेस जी असते याच्यामध्ये सीबीटी वन होते, सीबीटी टू होते, त्यानंतर सीबीएटी होते, कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट असते, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन होते. म्हणून मी सांगितलं की इथं तुमचं मेडिकल एक्झामिनेशन होईल, त्यामध्ये तुमचं डोळे किंवा जे ए वन स्टँडर्डचं आहे ते सर्व लागेल. ठीक आहे, मला कमेंटमध्ये तसं काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, असं काही विषय नाही आहे. फर्स्ट स्टेजमध्ये काय असते बघा, पहिल्या स्टेजमध्ये याच्या लक्षात ठेवजा की तुम्हाला जो पेपर आहे तो साठ मिनिटाचा असतो, पंच्याहत्तर प्रश्न असतात आणि वन थर्ड निगेटिव्ह मार्क्स असते याच्यामध्ये. आणि यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स काढायचे आहे, कमीत कमी चाळीस पर्सेंट क्वालिफाय पाहिजे, चाळीस पर्सेंट ओबीसी साठी थर्टी पर्सेंट, पण जास्तीत जास्त मार्क्स घेतले तर तुम्ही सीबीटी टू साठी काय होणार, क्वालिफाय होणार, लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुमची सीबीटी टू असते. सीबीटी टू जे आहे हे तुम्हाला दाखवतो, मॅथमॅटिक्स, मेंटल एबिलिटी हे सर्व मी पुढे दाखवतो. सीबीटी टू वर फोकस करू आपण. सीबीटी टू बघा, याच्यामध्ये तुम्हाला दोन पेपर होतात, पार्ट ए आणि पार्ट बी. म्हणजे सीबीटी वन मध्ये एक पेपर होईल पंच्याहत्तर गुणांसाठी, तो वन थर्ड निगेटिव्ह राहील. सीबीटी टू मध्ये दोन पार्ट राहील, part A part two. Part A जो राहील तो नव्वद मिनिटाचा राहील, त्यामध्ये शंभर प्रश्न राहणार आणि पार्ट बी जो राहील तो साठ मिनिटाचा राहील, पंच्याहत्तर क्वेश्चन राहणार. पार्ट ए जो आहे तो इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा पार्ट ए, कारण की पार्ट ए चे मार्क्स जे आहे ते पुढचे तुम्ही क्वालिफिकेशनसाठी तुम्हाला पुढे मार्क्स ते धरण्यात येईल. पार्ट बी जे आहे हे फक्त क्वालिफाय करायचं आहे, part B part B qualify करायचं आहे. बघा इथे दिलाय त्यांनी, only part A shall be connect concluded short listed candidate further stages. म्हणजे तुम्हाला सरळ सरळ मी सांगतो साध्या भाषेमध्ये, तुमचा पार्ट ए जो आहे हा तुमचा मार्क्स पकडण्यात येईल, हा पार्ट तुम्हाला बी काय करायचा आहे, क्वालिफाय करायचा आहे. क्वालिफाय किती पर्सेंट करायचा आहे, पस्तीस टक्के मार्क्स घेऊन. मग या पार्ट बी मध्ये असते काय, तर पार्ट बी मध्ये असते जे जे तुमची मेकॅनिकलची स्ट्रीम असेल किंवा इलेक्ट्रिकलची जे जे तुम्ही घेतलेली आहे निवडलेली आहे ते पुढे दाखवतो कोणती घ्यायची आहे. तर म्हणजे पहिले समजतो तुम्हाला सीबीटी वन, त्यामध्ये पंच्याहत्तर प्रश्न, सीबीटी टू मध्ये दोन part A part B, part A मध्ये स्कोर करायचा आहे, पार्ट बी फक्त थर्टी फाय पर्सेंट स्कोर करायचा आहे तुम्हाला, क्वालिफाय करायचा आहे. त्यानंतर बघा इथे तुम्हाला लक्षात येईल पार्ट ए मध्ये बघा, याच्यातल्या पार्ट ए मध्ये सिलेबस आहे मॅथमॅटिक्स, जनरल इंटेलिजन्स, रिझनिंग आणि बेसिक हे, ठीक आहे. आणि सिलेबस पार्ट बी चा जो आहे त्यामध्ये सर्व सर्व तुम्हाला तुमची जे स्ट्रीम आहे, समजा तुम्ही मेकॅनिकलचे इंजिनिअरिंगचे आहे तर त्यातले तुम्ही जो घेतला पार्ट, मग त्यातला तुम्ही कुठला पण घेऊ शकता, तो घेतल्यानंतर तुम्हाला बाकीच्या प्रोसेस करायची आहे. ओके, म्हणजे C B T one, C B T two, C B T two मध्ये बी नंबरचं सेक्शन तुमच्या इलेक्ट्रिकल मेकॅनिकलचं राहील, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला क्वालिफिकेशन करायचं आहे. ओके, किती पर्सेंट, थर्टी फाय पर्सेंट. जो रिझल्ट लागेल पार्ट ए वर लागेल. पार्ट ए मध्ये सर्व नॉन टेक्निकल आहे, लक्षात आलं का? बघा थोडं लक्षात घ्या, पार्ट ए मध्ये सर्व नॉन टेक्निकल आहे, समोर सांगतो समजून. आणि तुम्ही जो समजा आता मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं सांगतो, मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये जो पार्ट बी आहे, जो पार्ट बी सीबीटी टू मधला पार्ट बी, त्यासाठी तुम्ही एवढ्या याच्यातलं कुठलं पण एक घेऊ शकता पार्ट बी साठी. म्हणजे तुम्ही समजून घ्या रेफ्रिजरेटर अँड एअर कंडिशनचा अभ्यास केला तर तुम्हाला त्याच्यावरचे ते प्रश्न सॉल्व्ह करावा लागेल, हीट इंजिनचा घेतला तर हीट इंजिनचे प्रश्न सॉल्व्ह करावा लागेल. हे तुमचं सर्व सर्व काय राहील पार्ट बी साठीचा सिलेबस. तर हा फिटरचा हे सगळं समजून घ्या, हा सिलेबस आहे तुमचा फिटर, मेकॅनिकल, टर्नर, तर हा आहे. इलेक्ट्रॉनिक वाल्यांचा हा सिलेबस राहील, ठीक आहे, इलेक्ट्रिकलचा हा राहील, आयटीआय वाल्यांचा वेगळा राहील, तो तुमच्या तुमच्यानुसार तुम्ही इथं बघून घ्या. तर हा तुम्हाला सर्वांना लागेल सिलेबस. ओके, तेव्हा फॉर्म भरताना तुम्हाला विचारेल तेव्हा तुम्ही तो घेऊन घ्यायचा, ठीक आहे. आणि त्यानंतर सीबीएटी जी टेस्ट राहते ते तुम्हाला द्यावं लागेल. आणि त्यानंतर बघा शेवटी लास्टला दोन तीन गोष्टी सांगतो आणि त्यानंतर मेन पार्टकडे येतो, जो तुम्हाला इंटरेस्टिंग ऐकायचा आहे की ज्याचा आपल्याला सोबत सिलेबसचा अभ्यास होतो तो. तर हे राहते, इथे थोडंसं खाली येऊन जातो, तुम्हाला म्हणजे कोण कोण फॉर्म भरू शकते ते तुम्हाला डायरेक्ट दाखवून देतो, कारण की खूप मोठी पीडीएफ आहे. बघा असिस्टंट लोको पायलट यासाठी कोण कोण फॉर्म भरू शकते बघा असिस्टंट लोको पायलटसाठी. तर बघा ज्यांचं दहावी झालेलं आहे, मॅट्रिक्युलेशन म्हणजे दहावी होते, आयटीआय झालेलं आहे ते भरू शकतात. आयटीआय मध्ये ह्या वेगवेगळ्या फील्ड आहे, तुम्ही वाचून घ्या, फिटर, इलेक्ट्रिशियन, इन्स्ट्रुमेंट, त्यानंतर बघा इथं मेकॅनिक्स, मेकॅनिकल सगळे दिले आहे. तर आयटीआयच्या सर्व फील्ड आहेत ते सर्वजण फॉर्म भरू शकता. नंबर दोन कोण भरू शकते फॉर्म, तर ज्यांचं बघा अप्रेंटिसशिप झाली आहे वरच्या ट्रेडमध्ये आणि त्याचं ते दहावीचं सर्टिफिकेट आहे त्याच्याकडे आणि तो ऍक्टनुसार तो सर्टिफिकेट ते क्वालिफाय करते, ते सुद्धा भरू शकतात. आणि जे शेवटचं जे विद्यार्थ्यांचं काय आहे बघा, diploma in mechanical, electrical, electronics, automobile engineering, combination of various streams of their engineering discipline for a recognisation institution of I T I. तर तुम्ही डिप्लोमा केलं असेल मेकॅनिकल मधून, इलेक्ट्रिकल मधून किंवा मग वेगवेगळ्या फील्ड मधून, तरी पण तुम्ही फॉर्म भरू शकता. Degree in the engineering disciplines as above will also be acceptable in of the diploma in engineering. तर डिग्रीवाले पण भरू शकतात, डिप्लोमावाले पण भरू शकतात, त्याच्यातल्या व्हेरियस स्ट्रीमवाले पण भरू शकतात. तुम्ही फॉर्म भरताना चेक करून घ्या, तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर लगेच समजते की आपण भरू शकतो की नाही भरू शकत. तर जवळपास सर्वच जण फॉर्म भरू शकतात हा, पण ए वन स्टँडर्डचं तुम्हाला काय लागते लक्षात ठेवा, ए वन स्टँडर्डचं तुम्हाला क्वालिफिकेशन लागते जे की डोळ्याच्या संबंधित आहे. तर हे सर्वजण फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यासाठी बघा तुम्ही तुमच्यानुसार आरआरबीचा झोन सिलेक्ट करू शकता. तर मी तुम्हाला फक्त मुंबई झोनचं दाखवून देतो किती जागा आहे, तर बाकी तुम्ही वेगळा हा हे मला विचारायचं नाही सर कोणत्या झोनमधून भरू, एकच झोनमधून तुम्ही भरू शकता. समजा तुम्ही मुंबई चूज केला तर मुंबईमध्ये ह्या जागा तुम्ही बघून घ्या तुमच्या कॅटेगरीनुसार किती आहे तो. समजा तुम्ही रांची सिलेक्ट केला तर रांचीमध्ये जागा बघा किती आहे, तर यानुसार तर कुठला कट ऑफ किती लागेल हे अनएक्सपेक्टेड आहे, वेगवेगळा कट ऑफ लागतो झोननुसार, त्यानुसार तुमचं सिलेक्शन होते. तर मोस्टली पोरं कुठून फॉर्म भरतात हे कोणी सांगू शकत नाही. माझे बऱ्याच क्लासचे स्टुडंट जे आहे त्यांनी काही एमपी मधून फॉर्म भरला होता, तिथून सिलेक्शन झालं. काही जणांचं खालच्या साऊथ मधून फॉर्म भरला तिथून सिलेक्शन झालं आहे, ठीक आहे. काही जणांचं मुंबईतून सिलेक्शन झालं आहे. तर मागच्या वेळेस पण जागा आल्या होत्या तेव्हा पण आपण घेतलं होतं. तर तुम्ही त्यानुसार तुमचे फॉर्म भरायचे, ओके. आणि हे झालं तुमचं सर्व स्ट्रक्चर. आता बघा इथे तुम्हाला मी दाखवून देतो सीबीटी वनचा सिलेबस काय आहे, कारण की सीबीटी वनचा मी दाखवला नाही. सीबीटी वन मध्ये बघा जो सिलेबस आपण A M V I, A R T O आणि फॉरेस्ट स्टडी करत आहे, जसं मॅथमॅटिक्स, मॅथमॅटिक्सचे पंचवीस प्रश्न येणार आहे पंच्याहत्तर मधला, जनरल इंटेलिजन्स रिझनिंगचे पंचवीस प्रश्न येणार आहे, जनरल सायन्सचे वीस प्रश्न आणि general awareness of current affair पंचवीस. बघा मी करंट अफेअरची ऑलरेडी बॅच चालू केली होती, सेम तुम्हाला काहीच करायची गरज नाही. ए आर टी ओ आणि फॉरेस्टसाठी जे अभ्यास करताय किंवा एम व्ही I साठी करंट अफेअर आपलंच आहे, कारण की आपण आता एम ए आर टी ओचा अभ्यास करताय म्हणजे राज्यसेवेचा अभ्यास करताय, इनडायरेक्टली आपण वरच्या लेवलचा अभ्यास करताय भारताचा. त्याच्यामुळे जनरल सायन्समध्ये बघा आपण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि एव्हरीडे सायन्स हे सगळं आहे. तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आपण पहिले लवकर सुरू करून देऊ, जेणेकरून आपल्याला याचा पण फायदा झाला पाहिजे. तर याचे व्हिडिओ मी तुम्हाला लागेल तर जे विद्यार्थी ए आर टी ओ आणि याचे आहे आपल्या ए आर टी ओ आणि एम व्ही साठी फॉरेस्टसाठी त्यांना मी हे देऊन देईन किंवा रेकॉर्डेडमध्ये आपले बॅचेस आहे ते प्रोव्हाइड करून देईन, ज्यांनी आपली ऑलरेडी बॅच घेतलेली आहे ए आर टी ओ साठी. तर कारण की हे सर्व आहे.
इतर डिटेल आहे, फक्त करायचं काय तुम्हाला सांगतो. सीबीटी वनचं सांगतो मी तुम्हाला. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी आपल्या क्लासमध्ये अॅनालॉजीचा मी टॉपिक आत्ताच घेतलेला आहे. लागेल तर मी सर्वांसाठी हा अॅनालॉजीचा टॉपिक ओपन करून देतो. कोडिंग डिकोडिंग आता आपला सुरू होणार आहे. पझल सिरीज पण मी कंप्लीट करून घेतलेला आहे आणि इव्हन याच्यावरच्या सर्व टेस्ट घेतलेले आहे. अॅनालॉजीच्या सिरीजच्या सर्व कॉम्पिटिशन घेतलाय, व्हर्बल रिझनिंग घेतलाय, ते सर्व पंचवीस मार्क्सला येते. याच्यातले एवढे प्रश्न घेऊन घेतले आहे, मी क्लासमध्ये बोलू बोलू ओरडू ओरडू सांगतो. एस एस सीचे आर आर बीचे प्रश्न आहे बाबांनी हे टेस्ट घेतलेले आहे याच्यावर, ते सर्व. आणि मॅथमॅटिक्समध्ये पण नंबर सिस्टीम पण घेतलेली आहे, ठीक आहे, ॲव्हरेज रेशो अँड प्रपोर्शन. फक्त यामध्ये अल्जेब्रा जॉमेट्री हा थोडासा वेगळा पार्ट येतो ट्रिग्नोमेट्रीचा, हा तुम्हाला वेगळा करावा लागेल, बाकी जवळपास सारखंच आहे. म्हणजे पंचवीस पैकी जवळपास वीस मार्क्स तुम्हाला सर्व एआरटीओचा आहे. इथे पंचवीस पैकी पंचवीसचा रिझनिंगचा एआरटीओ फॉरेस्टसाठी जो आपण एमव्ही साठी अभ्यास करतो तोच आहे. आणि इथं जनरल सायन्स सुद्धा आपलंच आहे, कारण की एवढ्या लेवलचं आपण घेणार आहे की तुम्हाला ही खालची लेवल काहीच वाटणार नाही आणि जनरल अवेअरनेस, त्यामुळे हे सर्व तुमचं होऊन जाणार आहे. लक्षात घ्या. इथे सीबीटी टू मध्ये सुद्धा तुम्हाला जो मेकॅनिकलचा ट्रेंड आहे, कारण की आपण ऑप्शनल सब्जेक्ट मेकॅनिकल घेतलाय बरेच जणांनी, आणि एएमव्हीआय मध्ये सुद्धा आपल्याला जो तीस नोव्हेंबरला एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये मेकॅनिकलच असतो मेन्सला, तर तिथं सुद्धा मेकॅनिकलचा तुम्ही कुठलाही ट्रेंड घेतला तर त्याची तुमची तयारी होऊन जाते, हे लक्षात घ्या. म्हणजे तिथं सुद्धा तुमचा अभ्यासक्रम आहे. आता मॅथमॅटिक्समध्ये सब्जेक्ट कोणते कोणते करायचे असतात किंवा टॉपिक, तर इथं टॉपिक सुद्धा मी काढून आणलेले आहे. हेच टॉपिक तुम्हाला अभ्यासाचे आहे आणि हे सर्व आपण आपल्या क्लासमध्ये घेतच आहे. तर ऑलरेडी तुमचा एएलपीचा अभ्यास खूप चांगला होत आहे. एएलपीचं टेन्शनच नाही घ्यायचं. सीबीटी वन बरेच विद्यार्थी जे एमपीएससी करणारे असतात ते सीबीटी वन आरामात क्लिअर करतात, इव्हन सीबीटी टू पण करतात. सीबीटी टू मध्ये फक्त एक कॉम्प्युटरचा एक सब्जेक्ट तो वाढतो, बाकी सर्व सेमच आहे. म्हणजे वन आणि टू सेमच आहे, लक्षात ठेवा. टू मध्ये फक्त पार्ट ए आणि पार्ट बी आहे. पार्ट ए जो आहे तो नॉन टेक्निकल आहे, त्यामध्ये फक्त कॉम्प्युटरचा एक सिलेबस वाढतो. पार्ट बी मध्ये तुम्हाला मेकॅनिकलचा किंवा ज्या ट्रेंडचा तुम्ही घेतलाय त्याचा एक वाढणार आणि ते तुम्ही चूज करू शकता. तर इथे सुद्धा तो आपल्याला मेकॅनिकल करणंच आहे मेन्ससाठी, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याची पण आपण बॅच लवकरच चालू करत आहे. तर ते सर्व तुमचं इथंच होऊन जाणार. आणि हे मॅथमॅटिक्सचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, हे सर्व आपण क्लासमध्ये क्रिस्टल क्रिस्टल क्लिअर करणार आहे. त्यानंतर इथे मेंटल ॲबिलिटीमध्ये बघा, हे सर्व याच्यातले तर काही टॉपिक आपले झाले पण नाही मेंटल ॲबिलिटीचे, तर हे कोण एकदम जोरदार होऊन जाणार, एक पण बाहेर जाणार नाही रिझनिंगचा प्रश्न आपल्या क्लासच्या, कारण की आपण ते हाय लेवलचाच बघणार आहे. त्यानंतर जनरल सायन्समध्ये सुद्धा आपल्याला हे सर्व करावं लागते, physics, chemistry, life science, tenth स्टँडर्डच्या लेवलचा हे सर्व आपण करून घेणार आहे. आणि त्यानंतर केमिस्ट केमिस्ट्री केमिस्ट्रीमध्ये कन्सेप्ट दिलेले आहे सर्व, हे केमिस्ट्री पण होऊन जाईल, फिजिक्स पण होऊन जाईल तुमचं, एकदम सोपी आहे, काही टेन्शन नाही घ्यायचं. आणि बायोलॉजी, आणि हे मी इंग्लिशमध्येच घेत असतो सर्व सर्व, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. मराठी प्लस इंग्लिश चालते, पण मोस्टली इंग्लिश आपण याच्यावर करतो. आणि जनरल अवेअरनेस यामध्ये करंट अफेअरची ऑलरेडी बॅच चालू केलेली आहे आपण, तर सर्वांनी काय अठ्ठेचाळीस रुपयाची फक्त बॅच आहे आपली, आपल्या ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून घेऊन घ्या, केव्हाच तुमचा लॉस होणार नाही या बॅचमध्ये. आणि सायन्स, टेक्नॉलॉजी, स्पोर्ट हे सगळं त्यामध्ये करंट अफेअरमध्ये आपण घेत असतो. तर सर्वांनी चांगला अभ्यास करा, डेडिकेशन करा, कारण की मेकॅनिकलसाठी खूप चांगला चांगला चान्सेस आहे यावेळेस ना. आणि तुमचे काही प्रश्न असेल, कारण की एएमव्हीआय ची पण जाहिरात येत आहे, तर मला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. बाकी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऍपची लिंक, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सर्व टाकून देतो. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.